रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे अर्जुनाचा मृत्यू कसा झाला. जाणून घ्या या पौराणिक कथेमध्ये. महाभारताच्या युद्धाला अखेरची विश्रांती मिळाली होती. पांडव हस्तिनापूरच्या सिंहासनावर विराजमान झाले होते, पण युद्धाची कळ अजूनही त्यांच्या मनावर होती. विशेषतः युधिष्ठिराच्या हृदयात शोकाची छाया होती. भीष्म पितामहाच्या मृत्यूचा आणि युद्धातील प्रचंड हानीचा भार त्यांना नित्य त्रास देत होता. या स्थितीत महर्षी वेदव्यास हस्तिनापुरात आले आणि त्यांनी युधिष्ठिराला अश्वमेध यज्ञ करण्याचा सल्ला दिला. परंतु राजकोष रिकामा असल्याने युधिष्ठिर चिंतेत पडले. वेदव्यासांनी एक रहस्यमय कथा उलगडली. त्यांनी सांगितले की प्राचीन काळात राजा मरुत यांनी एक यज्ञ केला होता, ज्यामध्ये ब्राह्मणांना अमाप सोने दान केले होते. ते सोने आजही हिमालयाच्या दुर्गम भागात पडून आहे. त्या सोन्याच्या मदतीने यज्ञ केला जाऊ शकतो. युधिष्ठिराने पांडवांना त्या सोन्याचा शोध घेण्याचा आदेश दिला. पांडवांनी हिमालयाच्या दिशेने कूच केले. उंच पर्वत, घनदाट जंगल आणि थंड हवामान यावर मात करत त्यांनी राजा मरुताच्या यज्ञाचे अवशेष मिळवले. प्रचंड धन हस्तगत करून पांडव हस्तिनापुरात परतले. मग यज्ञाची तयारी सुरू झाली. शुभ मुहूर्तावर यज्ञ सुरू झाला आणि अर्जुनाला यज्ञातील अश्वाचे रक्षण करण्याची जबाबदारी सोपवली गेली. यज्ञाचा अश्व देशभर फिरत होता. अनेक राजांनी पांडवाची अधीनता स्वीकारली, तर काहींनी प्रतिकार केला. शेवटी तो मणिपूरच्या दिशेने गेला. मणिपूरचा राजा बभ्रुवाहन होता, अर्जुनाचा मुलगा, जो चित्रांगदाचा पुत्र होता. अर्जुन मणिपुरात पोहोचला तेव्हा बभ्रुवाहनने त्याचे स्वागत केले, पण अर्जुनाने त्याला सांगितले की यज्ञाचा अश्व आपल्या राज्यात आहे आणि नियमानुसार त्याला युद्ध करावे लागेल. तिथेच अर्जुनाची दुसरी पत्नी उलुपीही आली. नागकन्या उलुपीने बभ्रुवाहनाला युद्ध करण्यासाठी प्रेरित केले. वडिलांसोबत युद्ध करणे हे बभ्रुवाहनासाठी सोपे नव्हते, पण वडील आणि सावत्र आईच्या आज्ञेने तो तयार झाला. युद्ध सुरू झाले. बभ्रुवाहनने वडिलांवर आपल्या शौर्याचा प्रचंड प्रभाव दाखवला. त्याच्या एका तीव्र बाणाने अर्जुन जमिनीवर कोसळला. बभ्रुवाहनाला जेव्हा समजले की त्याने आपल्या पित्याचा वध केला आहे, तेव्हा त्याला अपरिमित दुःख झाले. चित्रांगदा आपल्या पतीला मृतावस्थेत पाहून फुटफुटून रडू लागली. बभ्रुवाहनने देखील आपल्या वडिलांच्या मृत्यूचा पश्चात्ताप करत उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला.
उलुपीने हे पाहून आपली नागलोकातील जादू वापरायचे ठरविले. तिने संजीवन मणी आणली, जी मृत व्यक्तीला पुनर्जीवित करू शकते. उलुपीने ती मणी अर्जुनाच्या छातीवर ठेवायला सांगितले. बभ्रुवाहनाने तसेच केले आणि त्या जादुई क्षणी अर्जुन पुन्हा जिवंत झाला. अर्जुनाला हा चमत्कार कसा झाला याबद्दल कुतूहल होते. उलुपीने खुलासा केला की भीष्माचा वध करताना अर्जुनाने ज्या प्रकारे नियमभंग केला होता, त्यासाठी वसूने त्याला श्राप दिला होता. त्या श्रापानुसार अर्जुनाला आपल्या मुलाच्या हातून मृत्यूचा सामना करावा लागणार होता. उलुपीने वसूंची विनंती केली आणि त्यांना हे पटवून दिले की अर्जुनावर हा प्रसंग त्याच्या पापाचे परिमार्जन करेल. हे सगळे ऐकून अर्जुन, चित्रांगदा आणि बभ्रुवाहन समाधानी झाले. अर्जुनाने बभ्रुवाहनला यज्ञात सहभागी होण्यासाठी निमंत्रण दिले. सर्वांनी एकत्र हस्तिनापूरला जाऊन यज्ञात सहभाग घेतला. यज्ञ संपन्न झाला आणि पांडवांनी मिळालेल्या सोन्याचा उपयोग दानधर्मासाठी केला. ही कथा केवळ एका कुटुंबाच्या संघर्षाची नाही, तर त्याग, धर्म आणि मोहिनी मायेच्या प्रभावाची शिकवण देते. रामकृष्ण हरी.